नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते पश्चिम महाराष्ट्र केसरी चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो 1 ते 5 गट पळून आले. तर यामध्ये कोण कोण गट पासून सेमीसाठी पात्र झाले? तर मित्रांनो, गट क्रमांक 2 मध्ये सोन्या आणि काली हा जोड गट पासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते अतुल ड्रायव्हर. गट क्रमांक 3 मध्ये शंकर आणि शाहीर हा जोड गट पासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर. गट क्रमांक 4 मध्ये सोन्या आणि भस्मासूर हा जोड गट पासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते छोटे ड्रायव्हर माळेगावकर. आणि गट क्रमांक 5 मध्ये तडवळे फलटणकर गट पासून सेमीसाठी पात्र आहेत. मित्रांनो, गट क्रमांक 5 मध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर नावाने चिठ्ठी होती आणि सर्वत्र चर्चा होती की बकासुर या गटामध्ये पात्र नसेल. पण मित्रांनो, या गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये बकासुर पात्र नाही दिसला आणि गट क्रमांक 5 मध्ये गट तास क्रमांक 6च्या गाडीने निकाल घेतला आहे. तर या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालू भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.